Good morning everyone. तर आज आपला सेकंड डे आहे अलिबागमधला आणि काल आपण गेलो होतो वरसेले बीचला, वरसोली बीचला आणि आज चाललो आम्ही नागाव बीचला. सकाळी सकाळी चहा नाश्ता वगैरे सर्व झालेला आहे. तर आता आम्ही चाललो आहे नागाव बीचला. सकाळचे नऊ वाजलेले आहेत, तर थोडंफार ऊन कमी आहे तरच चाललो आहे आम्ही. तर जाता जाताना आम्हाला रस्त्यामध्ये हे दिसलं, लोटस लेक तलाव होतं. तिथे पूर्ण संपूर्ण तलाव जे होतं ते लोटसचंच होतं. तर इकडे आम्हाला जाताना लागलं ते. आणि आता आमचं असं प्लॅन आहे की थोडंफार आम्ही इथे नागाव बीचवरती फिरायचं, बसायचं आणि दुपारी लंच वगैरे करून यायचं, थोडंफार आराम करून लगेचच मुंबईला जायला निघायचं आहे. तर इथे आम्ही आलो, आम्हाला इथे सुकी मच्छी दिसली. त्याच्यामध्ये ते कोळंबी, बांगडा, सॉरी बोंबील, जवळा होता खूप सारा प्रकारचा आणि दुसरे पण मोठे फिश होते, बगी होती, असे बरेच फिश होते. आणि ह्या आमच्या मॅडम दोघी चालल्या आहेत टॉईज खेळायला. त्यांना ॲक्च्युली वाळूमध्ये खेळायचं आहे. ते घोडागाडी होती, कॅमल होता आणि टॉय कार होता. आणि इथे बरेच लोक ड्रायव्हिंग क्लासेसचे येतात प्रॅक्टिससाठी. आणि दुपारची वेळ होती त्याच्यामुळे, सकाळची वेळ होती पण ऊन होतं थोडंफार, त्याच्यामुळे गर्दी थोडी कमी होती. तर आम्हाला संध्याकाळी यायचं होतं, सो आम्ही आता सकाळी निघालो आहे. ॲक्च्युली बसायला कुठे जागा मिळत नव्हती, सगळीकडे ऊन होतं आणि जागा शोधत होतो आम्ही, कारण लिली आणि अप्पीला बसायचं होतं खेळत. पाणी जे आहे ना बीचवरती एकदम मंद आहे, म्हणजे ओहोटीचं टाईम आहे, सकाळचं आहे, तर त्याच्यामुळे आता थोडं आम्हाला लिली आणि अप्पीला घेऊन नाही जायचं आहे. तो आम्ही डिसाईड केलं आहे की जेव्हा ते खेळायला जातील तेव्हा गपचूप निघून जायचं आहे. तर त्यांच्यासाठी जागा शोधत शोधत होतो, तितक्यात एक झाड मिळालं. झाडाखाली खूप सारे डॉगीज होते, तर त्यांना थोडं बाजूला करून आम्ही तिथे बसलो. तर मला इकडे जाता जाता बरेचसे शिंपले मिळत होते, तर मी ते जमा करत जात होती.
थोड्या दूर नंतर थोडा अंतरावरती बरेचसे लोक होते तिकडे रायडिंग राईड्स वगैरे करत होते. आणि मला शिंपे मिळालेले आहेत खूप सारे, म्हणजे दोनच मिळालेले आहेत, पण आजूबाजूला बरेच छोटे मोठे छोटे मोठे बरेच होते. तर त्याच्यामुळे मला अजून त्याच्यापेक्षा छान मिळेल याच्या शोधात मी सगळीकडे फिरते. आणि इकडचं व्ह्यू होतं ते खूप छान होतं. ते लोक छानपैकी बसलेले होते झाडाखाली सगळेजणं आणि आम्ही, मी आणि वहिनी आम्ही दोघीजणी भटकत होतो बीचवरती असंच शिंपे शोधत. तर ॲक्च्युली कॅमेरा जो होता तो वहिनींकडे होता, तर त्यांना पण जसे शिंपे मिळत होते तसे ते रेकॉर्ड करत होते व्हिडिओज. छोटे छोटे होते ते खूपच सुंदर होते आणि काही होते ते पातळ होते, ते उचलायला जातानाच तुटत होते, इतके पातळ होते एकदम लेअर. अशा प्रकारचे खूप सारे होते आणि मस्त जाडसुद्धा होते. तर जितके जमले तितके घेऊन आले मी आणि त्याच्यानंतर आम्ही पुन्हा पाण्यात गेलो खेळायला. तर फायनली आम्ही पाण्यामध्ये पोहोचलेलो आहोत. इतक्या सगळ्या शिंपल्या मी जमा केलेल्या आहेत आणि अर्ध्या मी जमा करून दुसरीकडे ठेवून दिलेल्या आहेत, कारण माझ्या हातात बसत नव्हत्या म्हणून मी अर्ध्या रस्त्यातच ठेवून दिलेल्या होत्या ज जमा केलेल्या त्या. क्या है ये इन लंबे बालों का राज? वहिनींची केस खूप मोठी आहेत, पण त्याचं राज काहीच नाही आहे, एवढं की त्या कधीच तेल लावत नाहीत, कधी म्हणजे कधीच तेलच लावत नाही, त्यांना त्यांची निगा राखत, म्हणून त्यांचे केस इतके लांब आहेत. जोक सपाट, पण त्यांचे लहानपणापासूनच केस खूप मोठी होती. अपूचे पण तसेच आहेत, मो मोठी म्हणजे लवकर वाढतात आणि जाड आहेत. तर बघूया अजून काय काय मिळते आपल्याला.
ऍक्च्युली मी खूप सारे शिंपळे जमा करून ठेवलेले एका ठिकाणी, पण कुठे ठेवले ते लक्षातच नाही ते. सो आम्ही त्याची शोधाशोध चालू आहे. बघतोय, बरंच फिरलो उन्हातून इतक्या, तरी सुद्धा मिळतच नाहीये. तर बघू आता काय होतंय. पण इकडे नाहीच आहे.
शोध शोध, नाही तर सीआयडी ला बोलव आता. डोंगर तरी बनवून ठेवायचं त्यांचं जरासा.
तर इथे शोधते मी जमा करून ठेवलेले शिंपळे जे होते ते माझ्या हातात राहत नव्हते, म्हणून मी तुम्हाला बोलले होते की मी एका ठिकाणी कुठेतरी ठेवलेत म्हणून रस्त्यात. तर आम्ही बराच वेळ फिरलो, त्याच्यामुळे लक्षातच येत नव्हतं की शिंपळे जे आहेत ते कुठे ठेवलेत.
बघूया.
बरंच बरंच मी लांब दूर दूरवरती गेले होते बघायला, विसरूनच गेले होते की कुठे आहेत ते.
भेटले भेटले. हे बघ.
जवळच घ्या. तर एवढे सर्व मी आधी जमा करून ठेवलेले होते आणि आता पुन्हा मी हे आणले. जवळच घ्या वहिनी, म्हणजे दिसतील छान असे. हां, तर एवढे सगळे मी आता पुन्हा जमा करून आणलेले आहेत. हे जॉईनच ॲक्च्युली मला हे साफ क्लीन करून घ्यायचं होतं, पण राहू दे. तर एवढे सगळं मी जमा केलेले आहे, बघू त्याचं काय यूज होतंय ते. तर याच्यासाठी आता मला बॅग आणायची आणि बॅगेत भरून मी घेऊन जाणार आहे. चला आता मी जाते, तुम्ही पण चला.
बोला, काय करताय तुम्ही?
त्याच्यामध्ये हे ह्याचं घर बनवलंय.
ए, तुझी मुलाखत घेते, मुलाखत घेते तुझी.
काय करता तुम्ही? काय बनवलं?
सांग ना.
आम्हाला खेळू दे तरी, ती नुसती व्हिडिओ काढत बसते.
आम्ही गुळाचे ढेप बनवतोय, सांग.
तू बोल.
आम्ही गुळाचे ढेप बनवतोय.
वाव, काय सापडलं? बघू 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 बघू
आम्ही माझा मम्मा मोठा शंख कुठे?
या गोल्ड सापडलं तुला, गोल्ड सापडलं.
मम्मी, माझा मोठा शंख
वाव,
छान दाखवलं आहे.
कुठे?
तू काय वाळू खायला बसलेलीस?
खायला न्यायचं.
इकडे इकडे बघ माझ्याकडे. वाळू काय खायला बसलेलीस?
हा, मग तिथं वरती ठेवू आपण त्यांना.
हे घ्या जाम.
आम्ही खाल्ले येत नव्हता.
जा बी पुढे पप्पाच्या हाताला.
जाम कधी सायकल होत्या नाही काय ग सगळ्या.
एक मिनिट.
तळूया आपण तो आणि
कुठचा फिश आहे बघू, दिसत नाही तो.
काल आपण खाल्लं ना फिश.
फ्रेंड्स, दीड वाजलेला आहे आणि आता आमचं लंचचा टाईम झाला आहे. सो आता आम्ही निघालो आहे. फाट्याचं स्काय ना पूर्ण एकदम ब्लू झाला, एकदम ब्लरी ब्लरी ब्लू ब्लू. आणि हे सर्व झाडं वगैरे, नारळाची कोकोनट ट्री आहेत, शोचे आणि बरेच काही. हां, शोचे, ओके. हां, तर सुरूची झाडं आहेत, जे मोठे आहेत ते सुरूची झाडं आहेत आणि अ, नारळाची झाडं आहेत. खूप छान वाटतं. ॲक्च्युली प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे आणि खूप छान वाटतं. ॲक्च्युली स्काय एकदम एकदम ब्लरी ब्लू झालेला आहे, त्याच्यामुळे खूप मस्त वाटतं हे सीन. इथे ॲक्च्युली प्रॅक्टिस आणि अ, म्हणजे खूप मोकळं होतं बीच इथे. इथे ॲक्च्युली ड्रायव्हिंग प्रॅक्टिससाठी बरेच लोक येतात, बाईक फोर व्हीलरसाठी वगैरे, कारण जागा आहे. आणि अ, दुपारची वेळ होती त्याच्यामुळे थोडंफार खालीच होतं, ऊन होतं त्याच्यामुळे. बघूया आता लंच करूया, थोडंसं आराम करूया आणि आज निघणार आम्ही. Bye bye Alibaug.